मुंबई उच्च न्यायालयाच्या नव्या इमारतींचं भूमिपूजन आज सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मुंबईत झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्राचे भूमिपुत्र गवई यांच्या हस्ते आज हे भूमिपूजन होत आहे, यात विशेष आनंद वाटत असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या इमारतीसाठी निश्चित करण्यात आलेल्या बजेटमध्ये त्याचं काम पूर्ण केलं जावं अशी अपेक्षाही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. कुठल्याही इमारतीचं प्रमाण म्हणून बघायचं असेल तर लोकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या या वांद्रे इथल्या इमारतीकडे बघितलं पाहिजे असं मुख्यमंत्री म्हणाले. न्यायव्यवस्थेसह सर्वांसाठी हा आनंदाचा दिवस असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. दोन हजार एकोणीस पासून देशातल्या पाच सरन्यायाधीशांपैकी चार महाराष्ट्रातले आहेत, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. या इमारतीसाठी पंधरा एकर जागा दिली आहे, उर्वरित पंधरा एकर जागा लवकरच दिली जाईल असं Ajit Pawar म्हणाले. या वास्तूसाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. न्यायव्यवस्थेचं विकेंद्रीकरण व्हायला हवं असंही Ajit Pawar म्हणाले.